मंडळी, मी निखिल रावले, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे थेट विरारमधून. तर आज चाललोय आपण ड्रीम वर्ल्ड. पब्लिक बघा रे इकडे, मस्त ड्रीम वर्ल्डला जाऊयात आणि आपण आता तिकडेच भेटू. चला तर. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलोय ड्रीम वर्ल्ड रिसॉर्टला. आहे बघा, मागं आपली पब्लिक उभी आहे, बघू शकता. तर आज फुल एकदम धमाल, आज मजा करणार आहोत जाम एकदम. तुम्हाला दाखवतो फुल, आज फुल धमाल येणार आहे. आपली फॅमिली पण आले तिकडे त्या साईडला आहे आणि इकडे आपले सर्व मित्र आहेत. तर आज आपण मचवू फुल. मग पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघालच. आपण थोड्या वेळाने नाश्ता करायला जाणार आहोत. बघूया, सोयपाणी आपली केलेली आहे. तर आपण चाललोय आता. ए आम्या, काय नाश्ता पाणी करायला? Yes yes. हा चला आता जाऊया. पाऊस आला रे, पाऊस आला. आपण जाऊया नाश्ता करायला भावांनो. चला लवकरच. पब्लिक आहे आपली सोबत आपल्या. हे बघा वाटी नाही भिजवत. चला नाश्ता करायला जाऊयात आपण. बघूया, आपण फर्स्ट टाइम रिसॉर्टला आलोय. मी तर फर्स्ट टाइम आलोय. गावाला येऊ- इकडे मुंबईला येऊन दोन वर्ष झाली, मला कधी रिसॉर्टला आलो नव्हतो. आज आलोय. बघूया, फॅमिली आहे आपली, त्याचबरोबर मित्र पण आहेत. खास करून प्लॅन होता, मित्र वगैरे होते सोबत, मित्र मैत्रिणी होत्या. काही जण आले नाही, त्यामुळं काय हे बघा छोटे मंडळी, त्यामुळं आपला प्लॅन कॅन्सल झाला आणि आपल्या फॅमिली बरोबर आपण आता आलोय ड्रीम वर्ल्ड. आपण पहिला विसाव्याला जाणार होतो, तर पब्लिक आपली कमी असल्यामुळे आपण तिकडे जाऊ नाही शकलो. तर आता जातोय आपण. हा सगळे जीव हो का, छोटी मंडळी. हा हॅलो गाईज, छोटी मंडळी. चला तर आता चाललोय वरती. खाली जायचं आहे. हा काढतोय व्हिडिओ. तर आपल्याला मित्रांनो जायचं आहे खाली. आपण चढलो वरती फर्स्ट फ्लोअरला आणि आपल्याला जायचं आहे भावांनो खाली. तर आपण जाऊया खाली आणि बघूया. तर आपण इथे रूम घेतले एक्सचेंजसाठी, तर आपण पहिला चेंज करून घेऊ, मग जाऊ नाश्ता करायला. नंतरला मग आपली जर्नी स्टार्ट. तर हे बघा पब्लिक बघा आपली. हे आणखी कसं वाटतंय? मजा येते काय? मजा येते काय?
हा, पब्लिक पब्लिक जाम खुश आहे, पब्लिक जाम खुश आहे. हे बघा, आता आलो आपण कपडे. हा, हे बघा भावाजी आहे सोबत आले, सर्व खुश आहेत जाम. तर आता आपण आलोय कपडे चेंज करायला. कपडे वगैरे चेंज करू, नंतरला जाऊया नाश्ता करायला. नाश्ता करून मग आपण टाकू उड्या तिकडं स्विमिंग पूल मध्ये.
पहिला नाश्ता, नंतरला एन्जॉय.
हा हा पहिला नाश्ता, पहिला पोट, हा पहिला पोट भरून घ्यायचा. तुमच्यासोबत लहान मुलं वगैरे असतील तर असं आपल्या भावाजीने बघा सेफ्टी सूट घेऊन आलेत. लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही कंपल्सरी घेऊनच या, म्हणजे काय टेन्शन नाही इकडे आल्यावरती. लहान मुलं असतील तर एकदम कम्फर्टेबल राहू शकतात स्विमिंग करताना. तर आता बघा भावाजी त्याच्यात हवा मारताय बघा. तर भावाजी फुल आपला दिव आहे, आलेला आहे आमचा रेडी बघा पूर्ण. हॅलो, कसा मजा येणार ना आज? आज मजा मजा आहे का अबे? रे दियू, हे कशासाठी रे? बचाने के लिए, बचने के लिए. हा हा, हॅलो कर. हा, किधर? हा, तर बघा आपला छोटा एकदम खुश आहे तो. दियू फुल पूर्ण सेफ्टी तुझी. किधर किधर से ऊपर जाने वाला है? उधर. हा. तर मित्रांनो, असे लहान मुलं आपल्या सोबत असतील तर हे असे सेफ्टी इक्विपमेंट गरजेचं आहे. आणि म्हणजे काय टेन्शन वगैरे काय लहान मुलांचं काय हे नाही घेऊ शकत आपण. तर अशी सेफ्टी इक्विपमेंट घेऊन या सोबत येताना लहान मुलं असतील तर. मंडळी, आपले कपडे वगैरे चेंज करून झालाय, आता आपण जाऊया नाश्ता करायला. आपले मंडळी गेले बाकीचे आतमध्ये आहे, आता आपण पण जाऊया. चला बघूया काय काय आहे नाश्तामध्ये. अरे तो रे आम्या बघूया आज नाश्तामध्ये काय काय आहे आपण. आणि नंतरला मग नाश्ता वगैरे करून सर्व जाऊ आपण डायरेक्ट पोहायला. तेव्हा पहिले आपण घेतलेले कुपन घेऊया. नाश्ता करायला बसलोय बघा, पब्लिक आपली मागं बसले. मिसल पाव आहे काय? आम्ही कसं आहे? एक नंबर, एक नंबर आहे मिसल आहे बोलते, एक नंबर मिसल आहे.
तर मित्रांनो, पहिला आपण खाऊन घेऊया मिसळ, त्यानंतर मग आपण जाऊया. फायनली फायनली आपला नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तर सगळे झालेत रेडी. आता जाऊ उड्या मारायला स्विमिंग पूल मध्ये वगैरे जाऊ. काय कसा आहे एक्सपिरियन्स? भारी ना? हे बघा, सगळे सगळे झालेत रेडी. चला, सगळ्यांना उत्सुकता आहे आणि जाऊया आपण वरती पहिला इकडा. चला, फुल मचावणार आज. हा, फुल मचावणार, फुल मजा आहे. नाचू नाचू, फुल मजा भावानो आज, एकदम भारी फुल एक्सपिरियन्स घेणार आज. हा, जिम वाले पब्लिक स्टाईल कसा वाटतंय? मज्जा.
पाणी जात आहे, पाणी पाणी जात आहे आतमध्ये, पाणी जात आहे.
नाही जात तू टेन्शन.
हा बघ, हा बघ.
काय झाला? ए, पुढे या. शंभर लोक नाचा नाचा मजबूत. लावड होत. ए, लाल ये.
लेना लागेलो, तडका लावा लागेलो, कमरिया कमरिया लागेलो, कमरिया लागेलो, वाचा लागेलो, लागेलो, कमरिया कमरिया ना अरे लागेलो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.